ह्या फील्ड रिलेटेड काय मिथ्स आहे लोकांमध्ये, मिथ्स अँड मिसकन्सेप्शन?
Misconception, okay. बऱ्याचदा लोक ना ऑप्टिशियनला डॉक्टर मानतात, सो त्यांच्याकडे जाऊन चेक करतात है ना, आणि मग त्यांना म्हणजे डॉक्टर आणि ऑप्टिशियनला फरक न कळल्यामुळे ते ज्या गोष्टींसाठी डॉक्टरकडे यायला पाहिजे तिथे येत नाही किंवा मेडिकलमधनं ड्रॉप घेतात. आणि स्टेरॉइडचं जे मी म्हणाले की मेडिकलवाल्यांनी सुद्धा ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांना ड्रॉप विदाऊट प्रिस्क्रिप्शन देण्याची तशी खरं अथॉरिटी नाहीये. आणि कितीतरी लोक स्टेरॉइड देतात आणि ते स्टेरॉइडमुळे कॅटरॅक्ट होतो, ग्लॉकोमा होतो. सो त्यामुळे मेडिकलमधून एखादा ड्रॉप आणून आपला आपण आजार बरा करू शकतो ही एक मोठी मिथ आहे, है ना. खेड्यातले लोक काय करतात माहितीये का, की कॉर्नियाला म्हणजे ह्याच्यावरती जर एखादी काही फॉरेन बॉडी गेली किंवा काही गेलं तर ते जिभेनी काढतात.
जिभेनी?
जिभेनी काढतात. सो तुम्ही विचार करा की ते काय होत असेल. तो असे इन्फेक्शन घेऊन आमच्या, आणि त्यांना ते नॉर्मल वाटतं, म्हणजे ही मिथ आहे त्यांची ॲक्च्युअली, असं आहे. आणि काही लोक म्हणतात की अरे बापरे, चष्मा लागला म्हणजे खूप काहीतरी मोठी गोष्ट झाली.
ते काय.
हा, स्टिग्मा सारखं मानतात.
Stigma.
काही काही पॅरेंट्स खूपच टेन्शन घेतात. माझ्याकडे असे पण पॅरेंट्स बघितले की रडायला लागल्यात आया की माझ्या मुलीला मला चष्मा लागला आहे ना. पण अशी काही मोठी गोष्ट नाहीये चष्मा लागणं. ठीक आहे, आता तुमच्या लाईफस्टाईलमुळे म्हणा किंवा जेनेटिक्समुळे तुम्हाला चष्मा आलाय, पण मग त्याला त्याचं टेन्शन घेऊन काय होणार आहे, तो थोडीच निघून जाणार. ती काही वाईट गोष्ट नाहीये ना. सो चष्मा लावू शकतो आणि जसं की मोठं झाल्यावर तुम्हाला सर्जरी आहेतच, पण it's not bad something.